नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सभाजी किर्लोस्कर. मित्रांनो, मी वास्तवच तुमच्यासमोर ठेवतोय. जे वास्तव्यात आहे, जे सत्यात आहे तेच तुमच्यासमोर मांडतोय. परत एकदा एक वास्तव तुमच्यासमोर मांडतोय. ते वास्तव काय, तर टिपू सुलतानाचं उदात्तीकरण. आणि टिपू सुलतानाचं उदात्तीकरण कोण करतायत? जे छत्रपती शिवरायांना मानणारे आहेत असं म्हणतात. लक्षात आलं का? आता ते किती मानतात त्यांचं त्यांना माहिती. टिपू सुलतान हा जो आक्रांता होता, या आक्रांताच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना केली गेली आणि त्यांचा उल्लेख सुद्धा मला करायची इच्छा होत नाही. त्यांचं नाव घेणं, काँग्रेसी नेते आहेत ते, त्यांचा फोटो टाकतो मी, तो पहा. त्यांचं नाव घेण्याची सुद्धा मला इच्छा होत नाही. मित्रांनो, तुम्हाला किती उदात्त हे करायचं आहे, एखाद्याचं तुष्टीकरण करायचंय, लांबून चालन करायचंय, चाटोगिरी करायची, हुजरेगिरी करायची, एक लिमिट आहे, एक मर्यादा आहे. टिपू सुलतानाचं जर तुम्ही पूर्ण इतिहास बघाल, त्या इतिहासामध्ये त्यांनी फक्त आया बहिणीची इज्जत लुटलेली आहे. लक्षात आलं का? त्यांनी इंग्रजांच्या विरोधात लढा लढला, तो भारतासाठी नव्हे, हिंदूंसाठी नव्हे, तो स्वतःचं त्याचं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे, स्वतःचं राज्य टिकवण्यासाठी आहे, ना की या देशासाठी, ना की हिंदूंसाठी. कारण तो हिंदूंबरोबर कसा वागलाय हा इतिहासात त्याचं वर्णन आहे. मग छत्रपती शिवाजी महाराज आणि या एका जालिमाची, एका दैत्याची तुलना होणं योग्य आहे का, असा मी सवाल तुम्हाला विचारतोय माझ्या श्रोत्यांना. जरा कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, म्हणजे किती खालच्या थराला गेलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान याची तुलना करणं हे यांना मान्य आहे. अरे कुठे हिंदवी हृदय सम्राट, हिंदवी हृदय सम्राट आहेत ते. हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावं हीच श्रीची इच्छा, हे त्यांनी घोषवाक्य आपल्याला दिलेलं आहे, हिंदवी स्वराज्य. मग तिथे प्रश्न कुठे उरतो? इतर तथाकथित धर्माचा इथे प्रश्न कुठे उरतो आणि त्याचं उदात्तीकरण करण्याचा प्रश्न कुठे उरतो? आता बघा, काय तुम्हीच मतदान केलेलं आहे, तुमच्या मतदानामुळे जे छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात, त्यांचा आदर करतात, त्यांना दैवत मानतात, अशाच मतदारांच्या मतदानातूनच एक उमेदवार निवडून येतो आणि तो उमेदवार महापौर बनतो, उपमहापौर बनतो आणि मग आपल्या दालनामध्ये तो टिपू सुलतानाचा फोटो लावतो, तस्वीर लावतो. आणि ज्यांनी या देशासाठी आपली आहुती दिलेली आहे, प्राणाची आहुती दिली आहे, आपल्या जीवनाची आहुती दिली आहे, अशांचे फोटो तिथनं गायब होतात. तिथे एक प्रश्न सुद्धा माझा निर्माण झालाय. आता इतर महात्म्यांचे फोटो लावले नाहीत, ठीक आहे, पण तिथे बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा फोटो लावला गेला नाही, ती तस्वीर लावली गेली नाही. आणि तस्वीर न दिसल्यानंतर, म्हणजे दिसली नाही तिथे ती तस्वीर, म्हणजे हा बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा घोर अपमान आहे त्या महामानवाचा. मग इथे ज्या व्यक्तीने, ज्या महिलेने, ज्या सुरक्षा रक्षकाने ज्यावेळी तो गिरीश महाजन यांच्या विरोधात जी काही गरळ ओकली होती, अनवधाने त्यांच्या मुखातून तो त्यांचा उल्लेख व्हायचा राहून गेला होता. हे अनवधाने घडलेलं नाहीये, हे अनवधाने घडलेलं नाही, हे जाणून बुजून घडवलेलं आहे. एक तुम्हाला संदेश दिला गेलेला आहे. त्यांना माहिती आहे की याच्यावरती आगपाकड होणार, गरळ ओकली जाणार, याला विरोध केला जाणार, हे त्यांना माहिती आहे. पण त्यांना संदेश द्यायचा आहे. तो कोणाला संदेश द्यायचा आहे? की आपल्या त्या मुसलमानांना. लक्षात आलं का? मुसलमानांना संदेश द्यायचा, जर आपल्याला ही पद मिळालं, उच्चस्थानी आपण बसलो तर आपण काय करू शकतो? फक्त टिपू सुलतानाचाच फोटो लावू शकत नाही, तस्वीर लावू शकत नाही, तर या भारतावरती राज्य करू शकतो. हा संदेश त्या महिलाला, त्या उपमहापौर पदाचं ग्रहण करून त्या आसनावर बसलेल्या महिला द्यायचा होता आणि तो तिने दिला. लक्षात आलं का? आता नंतर तिने ती तस्वीर हटवली आणि मग तिथे इतर महात्म्यांचे फोटो लावले. ही गोष्ट दुय्यम आहे, जी गोष्ट घडायची आहे ती घडून गेली ना मित्रांनो. तो संदेश त्यांनी दिला समस्त मुसलमानांना. त्यांचा एकच अजेंडा आहे या मुसलमानांचा, तो म्हणजे गजवा हिंद करणं. आणि त्यांच्या डोक्यात त्यांनी दाखवून काय दिलं की जर आपण एकत्र येऊन आता उद्या सकाळी जर आपण भारतावरती जर काबीज केलं, भारत काबीज केलं, तिथे पंतप्रधान जर आपण मुसलमान बसवला तर या पूर्ण भारताला आपण हिरवा रंग देऊ. तसं बघायला गेलं तर रंग हा जो प्रकार आहे, मग हिरवा असो, भगवा असो, निळा असो किंवा कुठलाही रंग असो, तो अमुक एका धर्माचा किंवा जातीचा किंवा एका व्यक्तीचा नाहीये. सप्तरंग हे या निसर्गाने दिलेले आहेत, त्या निसर्गाचा आहे, प्रत्येक मानव धर्माचा आहे, प्रत्येक प्राणी मात्रांचा आहे. असो मित्रांनो, पण इथला विषय तुमच्या लक्षात आला असेल. मित्रांनो, या उपर जाऊन दुःख काय वाटलं माहितीये का? आणखीन दुःख काय वाटलं? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र येऊन ज्यावेळी ही सावरा सावर येतात, ही सावरासावर करतात, त्या टिपू सुलतानाचं उदात्तीकरण करतात, तो एक लढवय्या होता, तो इंग्रजांच्या विरोधात लढला. म्हणजे विचार करा तो काय सांगतोय. हे बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र, त्यांचंच नाव घेणं मला आता योग्य वाटत नाहीये. काय करतायत त्या हिंदू हृदय सम्राटाचे पुत्र, हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व हे सांगणारे बाळासाहेब ठाकरे, त्यांचे पुत्र येऊन काय करतायत? लागून चालन करतायत, तुष्टीकरण करतायत, चाटुगिरी करतायत, हुजरेगिरी करतायत आणि सतरंजी अंतरतायत. कोणासमोर? तर ह्या तथाकथित मुसलमानांसमोर, ज्यांना या देशाशी या राष्ट्राशी काही लेणं देणं नाहीये, त्यांना फक्त त्या इस्लामशी लेणं देणं आहे. सगळेच मुसलमान असे नाही आहेत, पण सगळे नाहीत, मग किती टक्के आहेत? तर 1-2% आहेत जे ह्या राष्ट्रावरती प्रेम करतात, ह्या देशावरती प्रेम करतात, पहिलं संविधानाला मान देतात, नंतर ते आपल्या इस्लामला मान देतात. मग ते संविधानाला मानत नाहीत. अशांची मतं मिळवण्यासाठी हे काय करतायत? लागून चालन करतायत, हुजरेगिरी करतायत, चाटोगिरी करतायत, अगदी वाकलेत. आता ठाकरे नाही, ते वाकरे झाले. ते हे ठाकरे राहिले नाहीत, हे बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र राहिले नाहीत, ते वाकरे झालेत, ते वाकायला लागलेत, झुकायला लागलेत आणि इतके वाकले खाली की शरम वाटायला लागला. आता त्यांना बाळासाहेबांचे पुत्र म्हणून संबोधायला सुद्धा शरम वाटायला लागला. पण काय करणार, जे सत्य आहे ते सत्य आहे, ते स्वीकारावं लागणार. त्यांचं नाव सुद्धा, त्यांचा उल्लेख करायला सुद्धा मला आता शरम वाटते, म्हणजे माझी जीभ खराब होईल असं मला आता वाटते. सामना म्हणून तर लेख दिलेत, लेख प्रस्थापित केलेत टिपू सुलतानाचं उदात्तीकरण करण्यासाठी. सामन्याचा अर्थ काय होता? सामान्य मनाचा नाद निनाद, हा त्याचा अर्थ होता त्या सामनाचा, सामान्य मनाचा नाद निनाद. आणि तो सामान्य मन कोणाचं? या जनतेचं, त्या हिंदुत्वाचं, त्या मराठी माणसांचं. आता मराठी माणूस कुठे गेला कुठे? अकोल्यामध्ये तुम्ही ज्या वेळेला महापौर हा मुसलमान बनवला, एकमेव तुम्हाला महानगरपालिका मिळाली आणि तुम्ही त्या निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीनंतर सुद्धा काय बोंबलत होतात? मराठी महापौर, मराठी महापौर, मराठी महापौर. आता तो गेला कुठे? अकोल्यामध्ये का नाही झाला तो मराठी महापौर? का नाही झाला? कारण तुम्हाला सुद्धा या मुंबईमध्ये सुद्धा, या मुंबईच्या महापालिकेमध्ये सुद्धा तुम्हाला एका खानालाच बसवायचं होतं, त्या हारून खानालाच बसवायचं होतं, ज्या हारून खानने बाळासाहेबांच्या विरोधात अवाच्य शब्दाचा उच्चार केला होता, शिवसैनिकांना, हिंदूंना जी कत्लेआम केली होती त्या संभाजीनगरमध्ये, त्या हारून खानला तुम्ही डोक्यावर बसवलं, खांद्यावर बसवलं, कडेवर बसवलं काय म्हणायचं, किती हे गलिच्छ राजकारण. मित्रांनो, लक्षात आलं का, किती गलिच्छ राजकारण. काँग्रेसचा तर तो चेहराच आहे, त्यांचं ते वास्तविक स्वरूपच आहे. काँग्रेसचे नेते एकदा बरळले समजू शकतो आपण, त्यांची विचारधाराच ती आहे. त्यांनी आजपर्यंत हेच तुष्टीकरण केलेलं आहे, त्यांनी हिंदुत्वाला कधीच मान्य केलेलं नाही, हिंदूंना कधीच स्वीकारलेलं नाहीये. त्यामुळे आपण काँग्रेसकडून अपेक्षा करणं, गृहीत धरणं चुकीचं आहे. पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या एका पुढच्या पिढीने हे करणं, आता इथे मी पुत्र म्हणून उल्लेख नाही केला, पुढच्या पिढीने हे उदत्तीकरण करणं, लांगून चालन करणं, तुष्टीकरण करणं, उजरीकरणी करणं, चाटुकारी करणं, ठाकरेंचं वाकरे होणं कितपत योग्य आहे? हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व. आता ठरवा तुम्ही कोणाच्या पुढे सतरंजी अंतरायची, कोण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे राजकीय वारस आहेत हे आता तुम्ही ठरवा कोण आहेत ते आता राजकीय वारस. कारण हे दोन्ही ठाकरेंचे एक पुतणे आणि एक पुत्र वाकरे झालेत. ठाकरेंचे पुत्र आणि त्यांचे पुतण्या हे वाकरे झालेत. आता कोण आहेत ती पुढची पिढी वाकरे झालेत, ठाकरे राहिलेच नाही, वाकरे झालेत. मग कोण आहे राजकीय वारसदार? तुम्ही ठरवा आणि निर्णय घ्या. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पुढे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.